सामान्य विज्ञान शंभर प्रश्न. चष्म्याचे भिंग कशापासून बनवतात? फ्लिंट काच. डेटॉलमधील मुख्य घटक कोणता? क्लोरोझायलेनॉल. खाण्याच्या सोड्याचे शास्त्रीय नाव काय? Sodium bicarbonate. कोणता वायू हवेच्या हवेपेक्षा हलका आहे? हायड्रोजन. कांस्य ब्रॉन्झ हे कशाचे संमिश्र आहे? तांबे व कथील. मूलद्रव्याचे मूलभूत लक्षण कोणते? अणुअंक. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? नायट्रोजन. लोखंडाचा शुद्ध प्रकार कोणता? Wrought iron. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चॅडविक. डायनामाइटचा आविष्कार कोणी केला? Alfred Nobel. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? एयू. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू मिळतो? मिथेन. पाण्याचे बाष्पीभवन डॅश ठिकाणी होते. उत्कलन बिंदू. उंदीर मारण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करतात? Zinc phosphide. हसविणारा वायू कोणता? Nitrous oxide. Plaster of Paris कशापासून मिळवतात? जिप्सम. लिटमस कशापासून मिळवतात? दगडफूल. पाण्यात न विरघळणारा पदार्थ कोणता? Potassium permanganate. पाण्यामध्ये असणारे प्रमुख घटक कोणते? ऑक्सिजन व हायड्रोजन. हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? हेलियम. ॲल्युम ॲल्युमिनियम कशापासून मिळवतात? बॉक्साईट. उसापासून बनविलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या काय म्हणतात? सुक्रोज. रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? क्रोमॅटिक्स. विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? न्यूक्लिअर बल. अन्नपदार्थाची ऊर्जा कोणत्या परिमाणात मोजली जाते? कॅलरीज. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? Sir J J Thomson. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंगलहरी कोणत्या? अल्ट्रासॉनिक. डेसिबल हे कशाच्या मापनाचे एकक आहे? आवाज. न्यूटनचा पहिला नियम कशाशी संबंधित आहे? जडत्व. ऊर्जा मापनाचे M K S metre kilogram second पद्धतीत एकक कोणते? ज्यूल. कुलोम हे कशाचे एकक आहे? विद्युत प्रभार. ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? स्थायू. पितळ हा धातू कशापासून तयार करतात? तांबे प्लस जस्त. ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? सूर्य.
कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त घनता असते? पारा. पास्कल हे कशाचे एकक आहे? दाब. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? न्यूटन. व्होल्ट हे कशाचे एकक आहे? विद्युत विभवांतर. विद्युत विभवांतर. समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? पाण्याखालील भूकंप. सर्वाधिक लवचिक वस्तू कोणती? रबर. दाबातील बदल दर्शविण्यासाठी काय वापरतात? दाबमापी. कोणता रंग अधिक उष्णता आकर्षित करतो? काळा. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? सात. मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? लसीकरण. जेव्हा एखादी वस्तू व्यक्ती जास्त खाते तेव्हा त्याच्या डॅश डॅश ऊती चरबीने भरतात. मेद ऊती. शल्यचिकित्सा ही संज्ञा कोणत्या व्यवसायाशी निगडित आहे? वैद्यकीय. अल्झायमर हा रोग अवयवासंबंधीचा विकार आहे. मेंदू. स्वादुपिंडात कोणत्या संप्रेरकाची निर्मिती होते? इन्सुलिन व ग्लुकॅगन. ॲक्युपंक्चर या पद्धतीचा उगम आणि विकास कोणत्या देशामध्ये झाला? चीन. कशामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? दूध. पाण्या प्राण्यामधील सर्वात मोठा संघ कोणता? आर्थ्रोपोडा. प्रथिने कशापासून बनवलेली असतात? Amino acid. वनस्पतीमधील जीवाचा शोध कोणी लावला? जे सी बोस. अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्ण अन्न म्हणतात? पांढरा बलक. कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी बारा या जीवनसत्वाचा घटक आहे? कोबाल्ट. कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे असते? मगर. कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? प्लॅट प्लॅटिपस. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय? पक्ष्यांचा अभ्यास. उडणारा सस्तन प्राणी कोणता? वटवाघूळ. पानामध्ये हरितद्रव्ये तयार होण्यास काय आवश्यक असते? सूर्यप्रकाश. प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता? मासे. सिकल सेल ॲनिमिया हा रोग कशाशी संबंधित आहे? रक्त. शरीराच्या कोणत्या अवयवात लाल पेशी तयार होतात? अस्थिमज्जा. रक्ताचे एकूण प्रमुख गट किती? चार. A, B, A B, O. झाडाचे वय कशावरून ठरतात ठरवतात? झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून.
हिमोग्लोबिन कशाचे वहन करतो? ऑक्सिजन. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ॲनिमिया. लाळेमध्ये असलेल्या स्रवाचे नाव काय? अमायलेज. मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती असते? पासष्ट टक्के. मलेरिया आजारावर कोणत्या औषधाचा वापर करतात? क्विनाइन. मानवी त्वचेचा महत्त्वाचा घटक कोणता? मेलेनिन. दात व हाडे यांचे प्रमुख घटक कोणते? कॅल्शियम व फॉस्फे फॉस्फरस. मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती टक्के? मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती टक्के? नव्वद टक्के. डॉट्स ही उपचार पद्धती कोणत्या रोगाशी संबंधित आहे? क्षय, ट्युबरक्युलोसिस. पेशीच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात? कर्करोग. वनस्पतीच्या पानामध्ये हिरवा रंग कशामुळे येतो? हरितद्रव्यामुळे. क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? स्कर्वी. बी सी जी ही रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? क्षय. प्रथिने सर्वात जास्त कोणत्या अन्नपदार्थात असतात? सोयाबीन. व्हायरॉलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? विषाणू. रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? कोलेस्ट्रॉल. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? मांडीचे हाड, फिमर. मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? Vitamin D. कोवळ्या सूर्यकिरणामुळे मानवी त्वचेस कोणते जीवनसत्व मिळते? डी. स्पायरोगायरा काय आहे? शैवाल. डी एन एचे सविस्तर रूप काय? Deoxyribose nucleic acid. मोतीबिंदू कोणत्या दोषामुळे होतो? नेत्रभिंग. डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? मूत्रपिंडाचे आजार. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून कोणता वायू बाहेर पडतो? अमोनिया. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? हो लोह. पचनसंस्थेचा भाग असलेला पर्याय कोणता? जठर, लहान आतडे, यकृत. डायबिटीज डायबिटीज व्याधीशी संबंधित असलेली ग्रंथी कोणती? पॅनक्रियाज. गॉयटरमध्ये कोणत्या ग्रंथींना सूज येते? थायरॉईड. पेपेन हे औषध कोणत्या फळापासून काढले जाते? पपई. सर्वाधिक डी जीवनसत्व कशामध्ये असतात? Cod liver oil. Pacemaker हे डॅश विकार असलेल्या रुग्णाकरिता वापरले जाते. हृदयाच्या. अन्न चावण्याकरिता कोणत्या प्रकारच्या दातांचा उपयोग केला जातो? उपयोग केला जातो दाढ. शंभर. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धती कोणी मांडली? बेंथम आणि हुकर. धन्यवाद.